प्रथमतः अजितदादांना आणि आमचे मार्गदर्शक वसंतरावजी भालेराव यांना मी श्रद्धांजली अर्पण करते. खरं तर हा विजय हा कळमगावचा आहे. कळमगावातील सर्व गणातील सर्व ग्रामस्थ यांचा आहे.
आज फार आनंदाचा दिवस आहे. आमच्या उषाताईंच्या कामाला जे सर्व मतदार बंधू भगिनींचे सर्वांच्या मनापासून आभार मानते की त्यांनी भरघोस मतांनी प्रतिसाद दिला आणि पुन्हा एकदा आपल्याला उषाताईंसारखे नेतृत्व लाभलं, या गोष्टीचा खूप मोठा आनंद होत आहे. सर्वांचे आभार.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.